शेवगाव तालुक्याच्या गावापासून पूर्वेला दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या बाराशे लोकवस्तीच्या मुर्शदपूर धावणवाडी या गावामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधीही एस टी बस आली नव्हती. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना आणि शाळेतील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शेवगावला ये जा करण्यासाठी खाजगी वाहनांचाच वापर करावा लागत असे. खाजगी वाहनांचा वेळ निश्चित नसल्यानं विद्यार्थ्यांना आणि मुलींना वेळेवर शाळेत पोहोचता येत नव्हतं. सातत्यानं गावातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यानं अनेकांना शिक्षण अर्धवटच सोडून द्यावे लागले. येथील तरुणांनी वेळोवेळी पाठपुरावा करूनही बससेवा सुरू होत नव्हती. शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे यांना गावातील तरुणांनी या संदर्भात माहिती देऊन या गावासाठी बससेवा सुरू करण्याची विनंती केली होती. त्यानंतर आमदार राजळे यांनी शेवगावचे आगार प्रमुख प्रल्हाद घुले यांना त्वरित बस सुरू करण्याची मागणी केली. या पाठपुराव्यामुळे आगार प्रमुखांनी बस सुरू करत असल्याचे पत्र ग्रामस्थांना दिले. त्यानुसार सोमवारी आमदार मोनिका राजळे यांनी स्वतः आगारात येऊन या बसचं पूजन करत शेवगाव ते मुर्शदपूर असा प्रवास स्वतः आमदार राजळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह केला. बसमध्ये भाजपचे तालुकाध्यक्ष बापूसाहेब पाटेकर, बापूसाहेब भोसले, दिनेश लवाट, तालुका सरचिटणीस भीमराज सागडे, नगरसेवक महेश फलके, नितीन फुंदे, नितीन दहिवाळकर, वायडी कोल्हे, सुनील रासने, गंगा खेडकर, पंकज भागवत, आगार प्रमुख प्रल्हाद घुले आदी उपस्थित होते. या सर्वांचे दोन्ही बाजूचे प्रवास भाडे एकोणीसशे ब्याण्णव रुपये आमदार राजळे यांनीच अदा केले. गावामध्ये गाडी येताच ग्रामस्थांनी फटाक्यांची आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी झालेल्या कार्यक्रमामध्ये आमदार मोनिका राजळे, आगार प्रमुख घुले, चालक अंबादास गुठे, वाहक सुरेखा महानुभाव यांचा ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे ज्येष्ठ नागरिक धोंडीराम धावणे होते. याप्रसंगी रंजना धावणे, आप्पासाहेब धावणे, अमोल धावणे, नाना धावणे, बाळासाहेब धावणे, विठ्ठल खरचन, डॉक्टर गणेश धावणे, डॉक्टर मल्हारी लवांडे, अशोक ढाकणे आदी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार राजळे म्हणाले की तालुक्यात कोटींची विकास कामे केल्यानंतर मला जेवढा आनंद झाला नाही तो आज गावामध्ये बस आल्यानंतर ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान पाहून झाला. तुमच्या गावामध्ये बस आल्यावर माझ्या जुन्या शालेय जीवनातील दहावीच्या वर्षातील डोणगाव ते औरंगाबाद या बसमधील प्रवासाच्या आठवणी जाग्या झाल्या. मी खेडेगावातूनच जिल्ह्याला जाऊन माझं शिक्षण पूर्ण केलं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थिनींचं शिक्षण अर्धवट बंद करू नका. ही बस तुमच्या गावामध्ये सतत सुरू राहील अशी मी ग्वाही देते. तालुक्यातील प्रस्थापितांनी ज्या भागात विरोधी मतदान केलं होतं तो भाग विकासापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. या वंचित भागाला निधी देण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या परिसराला भरीव निधी देऊ. तालुक्यातील काही मंडळी आम्ही पाठपुरावा केलेली कामं पूर्ण होतानाचे दिसताच निवेदनबाजी करून आपले अस्तित्व दाखवून श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत, अशी टीकाही राजळे यांनी केली.
एस टी स्टँडवरनं जेव्हा या गावामध्ये येण्याचा प्रसंग आला आणि आमच्या जुन्या आठवणी या ठिकाणी जागृत झालं की जेव्हा शाळेत असायचो नववी दहावीपर्यंत औरंगाबादला शिकत असताना छोटंसं एक तीस किलोमीटर आमचं डोणगाव असायचं आणि शाळेला उन्हाळ्याच्या सुट्टी लागली, दोन वाजता पेपर संपला की चारच्या एस टीने आम्ही गावाकडे जायची ओढ असायची. आता सगळ्यांकडे थोडीशी परिस्थिती बदलली, सगळ्यांकडे दोन चाकी चार चाकी वाहनं आलं, काही ठिकाणी एस टी आली, परंतु अशी परिस्थिती आज जर आपण बघितलं तर अतिशय वाईट परिस्थिती की आपल्या या वाडीमध्ये.
एस टी नव्हती आणि त्याच्या अभावी आमच्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांची गेल्या अनेक वर्षापासून खूप मोठी गैरसोय या ठिकाणी झालेली आहे. आणि विशेषतः आता या ठिकाणी रंजनाने आपलं मनोगत व्यक्त केलं. तिच्या पालकांनी काळजी घेतली, ती सुशिक्षित होती म्हणून ती आज शिकलीच. भविष्यात तिला चांगली नोकरी लागली तर ती एक चांगली उत्तम शिक्षिका होईल. पण जशी तिची भावना आहे की मी शिकले, माझ्या आईवडिलांनी माझी काळजी घेतली, अशीच परिस्थिती सर्व विद्यार्थ्यांना मिळेलच अशी नाही. कारण की आपण ग्रामीण भागातील लोक शेतीवर आणि छोट्या मोठ्या एखाद्या जोडधंद्यावर अवलंबून असतो आणि प्रत्येकालाच शेवगावपर्यंत किंवा एखाद्या शेजारच्या मोठ्या गावापर्यंत आपल्या पाल्याला शिक्षणासाठी पाठवणं तेवढं शक्य नसतं. परंतु या ठिकाणी अतिशय आनंदाचा दिवस आज आहे आपल्या गावासाठी आणि आमच्यासाठी, की आज या गावातील विद्यार्थिनी शेवगावपर्यंत शाळेसाठी जातील, कुणाचं दवाखान्याचं काम असेल, कुणाचं तहसीलला असेल, पंचायत समितीत असेल, कामं असतील, अडलेली असतील, स्वतःचा आर्थिक भुर्दंड त्यांना या ठिकाणी स्वतःची वाहनं सगळ्यांकडेच आहे अशी परिस्थिती नसते आणि आपल्या सर्वांना ही एक चांगली सोय या ठिकाणी उपलब्ध केली, त्याबद्दल मी एस टी महामंडळाचे घुले साहेबांचे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक आप्पासाहेब जवरे यांनी तर सूत्रसंचालन विठ्ठल खर्जन यांनी केलं, तर रंजना धावणे यांनी आभार मानले. News reporter Sandeep Dehadray, S N media, Shevgaon.